पाटबंधारे महामंडळाकडील स्थावर मालमत्तांचं व्यवस्थापन, नियोजन, निधी स्रोत बळकटीकरण आणि उभारणी, व्यावसायिक तत्वावर प्रकल्प उभारणी करण्यासाठी प्रतित यश खाजगी वित्तीय सल्लागाराची नेमणूक करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यात. याशिवाय महामंडळाच्या अखत्यारीत अनेक ठिकाणी विनापरवाना स्थावर मालमत्ता आहेत, त्याची माहिती संकलित करण्याच्या सूचनाही विखे पाटील यांनी यावेळी दिल्या आहेत. कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाची 112वी बैठक झाली. बैठकीस जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, लाभक्षेत्र विकास सचिव संजय बेलसरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले यांच्यासह वित्त आणि नियोजन विभागाचे आणि महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जलसंपदा मंत्री विखे पाटील म्हणाले, महामंडळाकडे स्वतःचं उत्पन्न वाढेल तर सिंचन प्रकल्पाची अनेक कामे मार्गी लागतील. या वाढीव उत्पन्नातून उपसा सिंचन योजनांचा देखभाल दुरुस्तीचा खर्च भागवणं शक्य होईल. उत्पन्न वाढीसाठी महामंडळाच्या ताब्यात असलेल्या जमिनीची माहिती संकलित करावी. या जागांची मोजणी करून नियामक मंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली कामे कालबद्ध रीतीने पूर्ण झाली पाहिजेत. या कामांचं सुयोग्य आणि सूक्ष्म नियोजन करून त्यानुसार त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, असेही विखे पाटील यांनी स्पष्ट केलंय.